ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शाहूंच्या चित्रकला स्पर्धेत 6000हून अधिक बालचित्रकारांनी रेखाटले भावविश्व. राजे विक्रमसिंहजी घाटगे जयंतीनिमित्त आयोजन. शाहू उद्योग समूहाचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांच्या 77व्या जयंतीनिमित्त आयोजित भव्य चित्रकला स्पर्धेत 6000हून अधिक बालचित्रकारांनी भावविश्व रेखाटले. सलग 24व्या वर्षी आयोजित या स्पर्धेस विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला.
छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना व छत्रपती शाहू कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा घेण्यात आली. कागल येथे श्रीमंत जयसिंगराव घाडगे हायस्कूल, मुरगुड येथे मुरगुड विद्यालय, सेनापती कापशी येथे न्यायमूर्ती रानडे विद्यालय व कणेरी तालुका करवीर येथे काडसिद्धेश्वर विद्यालय अशा चार ठिकाणी एकाच वेळी स्पर्धा झाल्या. पहिली ते तिसरी, चौथी ते पाचवी, सहावी ते सातवी, आठवी ते दहावी, मूकबधीर पहिली ते चौथी व मतिमंद विद्यार्थी अशा सहा स्वतंत्र गटात स्पर्धा पार पडल्या. परीक्षक म्हणून रावसाहेब शेंडे, राहुल सुतार, राहुल गवंडी तसेच दिग्विजय मोरे यांनी काम पाहिलं. यावेळी शाहूचे संचालक सचिन मगदूम, सतीश पाटील, भाऊसाहेब कांबळे, प्रशासन अधिकारी MV वे स्वीकर, मुख्याध्यापक SD Khot, मुख्याध्यापिका ज्योती चव्हाण आदी उपस्थित होते. जयश्री पाटील यांनी सूत्रसंचालन केलं. HR manager Bajirao Patil यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी नारायण सुतार, सोनाळी.